साई सकाळ दिवस दुसरा आहे. साईराम सगळे अजून झोपलेत. साईराम उठले ना अजून. बघा सगळे झोपलेत. साईराम उठा आता. शुभ सकाळ साईराम. आरती झाली सकाळची. हा जाम गाईत बोलतोय.
साईराम साईराम.
बलानी उठला हा? काय चालवत नाही तरी चालतंय. ए बाय माम, मला असं वाटतंय.
मस्त वाटतंय, पाय दुखतंय काहीच पण काय छान अप्रतिम.
आणि पण तुम्हाला तुला
अप्रतिम ना, अप्रतिम.
अप्रतिम वाटतंय सगळ्यांना. ओम साईराम एकदा बोला.
शुभ पहाट.
ओम साईराम, ओम साईराम.
ओम साईराम भावा.
आता आले कुठे आपण?
आपण आता प- पेडलीला आहे, पेडली.
पेडणीला आले ना.
आम्ही आता बारा किलोमीटर प्रवास अ, पूर्ण केलेला आहे.
आतमध्ये आतमध्ये होय.
हा, आणि
आता आम्ही पुढे आता आमच्या नाश्त्याच्या हॉलवर जातोय.
तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं म्हणणं एवढंच आहे की फक्त चालत राहा.
चालत राहा. गाड्या नाही म्हणणार भात बचाव.
हे बघा, चाल चाल बदलली. हो, चाल बघायची तुम्हाला चाल. इकडे या, इकडे या.
नाही.
हे बघा, ह्याला बोलतात खरी चाल.
मागलाय लोड ठेवलेला लहान असताना मध्ये लोड लोड
हे बघा हा शिंदे
लोड गाडी झाली.
लोड ठेवलेला लहान असताना ढेंग्याच्या मध्ये. हा ठेव.
आपापल्याच गाड्या.
म्हणजे पूर्ण दमलोय, पूर्ण दमलोय.
भावांनो, आपल्या माणसाला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा अँड शेअर करा.
तुम हा मुलुंडचा पाचाड आहे पण काय
बाय मुलुंड का गोंडी का बाय.
आणि हा बघा इंदापूरचा पाचाड.
मावंडी.
एक सौ चार से बोलते सीधा खोलते.
ते मुलुंड.
साईराम तीन वाजल्यापासून चालतंय सलग. नाश्ता स्टॉप येतच नाही अजून. सकाळ झाली. साईराम फायनली नाश्त्याची तर आले आलोय आता. बघू बघू शकता तुम्ही, नाश्ता अजून तयार नाही झालाय. होईल आता थोड्या वेळामध्ये. गाड्या उलांडल्या सगळ्या. पालखी ठेवल्या इथं. तुमचं काय म्हणणं आहे, कसं काय वाटतं तुम्हाला?
राम आम्हाला मस्त.
यांच्या गाड्या बाद झाल्यात. हे बघा नाश्ता काहीतरी होतंय पण खाणार. कांदे पोहे.
बाकी ठेवले, अजून पोरं येते. आणि बास संघटना चार पाच किलोमीटर पाठी राहिलेत. काय म्हणणं आहे तुमचा?
खतम,
म्हणणं एवढंच आहे की आम्हाला आहे ना आता फक्त
हा
bye bye, tata,
झोपू द्या,
हा
good bye.
बाकी काय नको आम्हाला.
बस.
आम्हाला इकडनं नेऊन तिकडे टाकलं तरी
पण नाश्ता वगैरे होतोय. कांदे पोहे आहेत, कांदे पोहे आहेत मस्तपैकी. किती कशी प्लेट तरी पण नक्की.
हा चार पाच प्लेट खाऊ आम्ही नक्की, शंभर टक्के.
फायनली नाश्ता भेटलाय. अजून वीस किलोमीटर आम्हाला खोपोलीत जायचं आहे नाश्ता करून. वस्ती असेल तर पाच सहा किलोमीटरवर, तिथं आपण झोपणार, जेवणार, खाणार आणि दोन अडीच वाजता निघणार. नाश्ता करून निघालोय, अजून चालतोय. अजून नऊ किलोमीटर इथनं जायचं आहे आम्हाला खोपोली. तर अजून तिथनं वस्ती आहे ना, म्हणजे जेवाय जेव जेवायला तिथे थांबणार आहोत ना तिथे. तिथून अजून अडीच वाजता आम्हाला पंधरा किलोमीटर जायचं आहे अजून तिथनं. खूप चढण आहे इथं. काही आत्ताशी इमाजिकाला आले, अजून ते एक किलोमीटर तरी जायचं आहे आम्हाला वस्तीवर. तिथून बारा नाही तर दहा किलोमीटर जायचं आहे जेवून आम्हाला. इमाजिका नाही गाई झालंय लंगडत बिंगडत पण आलाय. काय करणार, आता पोचलोय. बॅग वगैरे वगैरे घेतो आता. हे बघा बॅग वगैरे उतरले ट्रक मधून. आता पामारलाय साप, गाड्यात बाद झाल्यात, ट्रक लागले त्या जेवणाच्या ठिकाणी आले. आता नंतर भेटू. चला अजून दहा किलोमीटर आम्हाला खोपोलीला जायचं आहे. तर संध्याकाळ होणार आहे शाळेच्या ठिकाणी सात वाजता. चला भेटू नंतर. म्हणजे आल्या पण थोडं झोपले, फ्रेश वगैरे झाले, आता झोपलंय. लाईन लागले तर जेवण्यासाठी. अजून पाच झोपले सगळे. जेवण्यासाठी सिटी पण वाजले. गाड्या झोपल्यात. ह्या तर लास्टला गाड्या आल्यात पलटी, ह्या पण लास्टला आल्यात. काय करणार, जेवायचं उठत नाही. जेवायला लाईन लागले. पण काय, हा चिराग आहे तर पॉवरफुल आहे, दरवर्षीचा रेंजर आहे. आता नवीन वर्षीचा आहे. आता पाय दुखतेत बोलते तो. आणि तुझं काय म्हणणं आहे?
माझं म्हणणं काय नाही, घसा बसलाय.
नसा बसलाय, माझा पण बसलाय. पण काय यांचं गाड्या बाद झाल्या.
गाडी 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 गाडी
ढोलकी वाजवलंय ते वादक.
ही गाडी दाखव, ही गाडी दाखव, ही गाडी, ही गाडी दाखव.
ही गाडी कोण आहे? तुझं काय बरं वाटतंय ना?
मी बाद
बाद झालेत ना गाड्या?
परत बाद झालोय.
परत मागच्या वर्षी पण बाद झाल्या गायचा, ह्या वर्षी पण बाद झालाय.
नाही एवढा, नाही एवढा बाद नाही झाला.
हा तरी पण मधना झालाय, पालीमध्ये झालाय. ते मॅच साठी गेलेला तो बोलतो मॅच साठी जिंकलाय, मॅच काय जिंकून ना आलाय.
पालखी ते ठेवले. आपण साईबाबाचं मंदिर आहे. पालखी तर दरवर्षी असते इथं. ओम साईराम. डाल आहे माझी मुगाची डाळ भात पापड. ओम साईराम.
ओम साईराम. ओम साईराम.
हे पॉवर आहेत ते पण फुल पॉवरचे आहेत. तेरा चौदा वर्ष आणि चौदा वर्ष चालतात. ओम साईराम.
ओम साईराम.
आता चाललो आता कुठे?
खोपोलीला.
किती वेळ लागेल?
अजून एक तास, एक दीड तास.
एक तास लागेल. एक दीड तास, एक दीड तास लागेल अजून. ह्याच्या अजून गा गाड्या बाद झाल्यात. दर दरवर्षी प्रमाणे ह्यावी वर्षी गाड्या डमंगाल्यात गाड्या. हे बघा गाड्या तुमच्या काय धक मारल्या नुसत्या पाणीपुरी खाते, समोसा खातेत.
बघ असं
हा
आम्ही जीवाची मजा मजा करत चालतो. आम्ही असं काय नाही चालायचंच आहे.
अजून अजून
जीवाची मजा.
बस.
आता हॉटेलला जाऊन जेवायचं मस्त, पालखीत ना जेवायचं हॉटेलला.
का आवडत नाही का तुम्हाला?
अरे पालखीचं जेवण जेवत ना आम्ही. पनीर लागतो.
पण नाही लागत. ए मचाव मचाव ए मचाव, काय तुझं काय म्हणणं आहे?
माझा काय नाही म्हणणं, काहीच पेन किलर खाल्ल्याने मस्त चालतोय.
पेन किलर सगळ्यांना सांगतो तू गोळी खातेस म्हणून.
मग दुखला या काय बोलणार.
तुकडा पट्ट्या बिट्ट्या
बोचा दुखला, आई इथं दुखला.
पट्ट्या पट्ट्या बिट्ट्या बांधले राज शिंदेने दमल्यात. फायनली खोपोलीमध्ये आले होते आम्ही. खोपोलीमध्ये आले. वस्ती आमची अर्धा एक किलोमीटर जवळ आहे. गाण्यामध्ये असते दरवर्षी, पण ह्यावेळी कुठे आहे काय माहित नाही. बघू आता कुठे आहे. फायनली वस्तीच्या इथे आलो आम्ही. बघू शकता सगळी पालखी पण बसले इथे. भुवनेश्वर मंदिर शक.